हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला आणखीन एक नवीन राखीची डिझाईन बनवून दाखवणार आहे. चला तर आता आपण राखी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी येथे आपल्याला प्लायर आणि कटर लागणार आहे. त्यानंतर इथे राखी बनवण्याचा हा थ्रेड घ्यायचा आहे. ही 20 गेजची वायर आहे. येथे एक मी ब्ल्यू कलरचा हा क्रिस्टल बीड घेतलेला आहे. हा 8 mmचा आहे. व्हाईट मोती घेतलेले आहेत. येथे मी 9 मोती घेतलेत. 5 mmचे व्हाईट मोती घेतलेत. अशा प्रकारचे मोती आहेत आणि गोल्डन 2 मोती घेतलेत. ही 0.3ची छोटी वायर आहे. चला तर आता आपण राखी बनवायला सुरुवात करूया. इथे आपल्याला याच्यातील आता छोटी वायर कट करून घ्यायची. अंदाजे तळहाता एवढी करून घ्यायची कट. एवढी कट करून घेतली. आता हे जे व्हाईट मोती आहे ते आपण याच्यामध्ये घालून घ्यायचेत. येथे मी 7 मोती घालणार आहे. 7 मोती घालून झाल्यानंतर आता याचा आपल्याला एक अशा प्रकारे फूल तयार करून घ्यायचं आहे आणि ही तार या पद्धतीने अशी पीळ घालून ती पॅक करून घ्यायची. अशा प्रकारचे हे फूल आपण मोत्यांचं बनवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा ब्ल्यू बीड घालून घ्यायचा आहे. या प्रकारे या राहिलेल्या या तारेमध्ये अशा पद्धतीने दोन्ही तारा पकडून तो याच्यामध्ये घालायचा आहे. आता हा जो बीड आहे तो आपल्याला याच्यामध्ये पॅक करून घ्यायचा आहे. त्यासाठी अशा प्रकारे वरून घेऊन खालच्या बाजूने पुन्हा एकदा मोतीच्या होलमधून ही तार आपल्याला घालून घ्यायची. या प्रकारे तार आपल्याला ओढून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा मोती पॅक झालेला आहे. आता याची राखी आपल्याला बनवण्यासाठी याच्या खाली एक आपल्याला बेस तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 20 गेजची वायर घेणार आहे. याच्यातील थोडीशी वायर आपल्याला कट करून घ्यायची. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला थोडी जास्त घ्यायला लागेल. येथे मी एक बोटापेक्षा थोडी जास्त घेत आहे. आता इथे आपल्याला ही मधोमध अशी पकडून पीळ घालून घ्यायचे. या प्रकारे आपल्याला त्याचे पीळ करून घ्यायचे.
आणि नंतर ही आपल्याला थोडीशी अशी सरळ करून घ्यायची. अशा प्रकारे हा बेस आपण बनवून घेतलाय. आता हे जे फूल आहे ते आपल्याला याच्यावरती जोडून घ्यायचं आहे. ही जी शिल्लक राहिलेली जी तार आहे ते आपण या बेसवरती अशी गुंडाळून घेऊया आणि एक्स्ट्राची जी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आणि ती व्यवस्थित आतल्या बाजूला अशी फोल्ड करायची, जेणेकरून ती हाताला लागणार नाही. आता याला आपल्याला आणखीन पॅक करायचं आहे, त्यासाठी आपल्याला थोडी तार आणखीन घ्यायला लागणार आहे. त्यासाठी थोडीशी तार आपण याच्यातली काढून घेऊया. अंदाजे तेवढी मी घेतलेली आहे, मनगटापर्यंत थोडीशी किंवा मनगटापेक्षा थोडी जास्त, तुम्ही जास्तही घेऊ शकता. नवीन असाल तर तुम्हाला थोडी जास्त तार लागू शकते. आता या तारेच्या मदतीने आपण हे जे फूल बनवलेलं आहे ते आपण असं पॅक करून घ्यायचं आहे. या प्रकारे वरच्या बाजूने घालून खालच्या बाजूला असं ओढून घ्यायचं आहे. सर्व बाजूने आपल्याला हे फूल व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. या प्रकारे आता हे पॅक झालेलं आहे. याला थोडं आपल्याला आता डिझाईन करायचे आहे, त्यासाठी अशा प्रकारे मी त्याला रॅप करून घेणार आहे. या पद्धतीची रॅपिंगची डिझाईन मी याला करून घेते. रॅप करून झाल्यानंतर शिल्लक राहिलेली तार आपल्याला नेहमी या प्रकारे या बेसवरती अशी गुंडाळून घ्यायची आणि शिल्लक राहिलेली थोडीशी जी तार आहे ती कट करून घ्यायची. कट करून झाल्यानंतर ती आतल्या बाजूला या प्रकारे ती अशी दाबून घ्यायची, जेणेकरून ते हाताला लागणार नाही. आता याला आपल्याला लूप तयार करून घ्यायचे. त्याच्या अगोदर याच्यामध्ये मी हे दोन जे मोती आहेत ते घालून घेणार आहे या प्रकारे. आणि आता याचा आपण एक लूप तयार करून घेऊ. अगोदर याप्रमाणे वरच्या बाजूला बेंड करायचे आणि नंतर ते खालच्या बाजूला असं वळवून घ्यायचे. अशा प्रकारचा एक लूप तयार झालेला आहे. ते फिरवून घ्यायचं असं सरळ. या प्रकारे आता आपल्याला दुसऱ्या बाजूलाही करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारचं हे राखीचं पेंडंट आता आपलं तयार करून झालेलं आहे. आता याला आपल्याला राखीचा थ्रेड जोडायचा आहे. चला तर आता तो कसं जोडायचा ते बघूया. त्यासाठी आपल्याला हा थ्रेड अगोदर घेऊया आणि त्याच्यानंतर ही जी ती 0.3ची तार आहे ते आपण ज्याप्रमाणे सुईमध्ये दोरा होतो त्याप्रकारे आपल्याला या ताराच्या मधोमध हा थ्रेड अडकवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी अडकून घेतलेला आहे. आता या लूपमध्ये आपल्याला वरच्या बाजूने ही तार घालून घ्यायची आणि नंतर खालच्या बाजूने या प्रकारे दुसऱ्या बाजूने ओवून घ्यायची आणि हे जे पेंडेंट आहे ते आपल्याला थ्रेडच्या मधोमध असं करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे जे गोल्डन मोती आहेत ते घालून घ्यायचे. येथे ही राखी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जशी डेकोरेट करायची आहे तशी तुम्ही करू शकता. तुमच्याकडे कलरफुल मणी असतील तर त्याचा तुम्ही उपयोग करू शकता. आता दुसऱ्या बाजूलाही आपण हा गोल्डन मोती ओवून घेऊया. या प्रकारे आपण दोन्ही बाजूला हे गोल्डन मोती ओवून घेतलेले आहेत. आता हे पॅक होण्यासाठी इथे आपल्याला गाठ बांधून घ्यायची आणि या प्रकारे ही गाठ आपल्याला पुढच्या बाजूस सरकवत अशी पॅक करून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूलाही आपण अशाच प्रकारे गाठ बांधून घेऊया. अशा प्रकारची सुंदर राखी आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. आता ही राखी तुम्हाला मी हातावरती बांधूनही दाखवते. किती सुंदर दिसत आहे ते बघा. अगदी घरच्या घरी विकतच्यासारखी राखी बनवून आपण अशा प्रकारे पैसे कमवू शकतो. तुम्हाला सुद्धा ही राखीची डिझाईन आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.